नमस्कार मंडळी, गुल्लक फेम अभिनेत्री म्हणजेच गीतांजली कुलकर्णी. अगदी कमी वयात त्यांनी अभिनय क्षेत्रात काम करण्यास सुरुवात केली. गुल्लक या वेबसिरीजचा चौथा सीझन आला असून प्रत्येक सीझनप्रमाणे हा सीझनही प्रेक्षकांना प्रचंड आवडला आहे. एका मध्यमवर्गीय कुटुंबाची ही मालिका सर्वांच्याच मनाला भिडली आहे. या शोमधील सर्वच पात्रांनी लोकांच्या हृदयात विशेष स्थान निर्माण केले आहे. या प्रसिद्ध पात्रापैकी एक पात्र म्हणजे शांती मिश्रा. मालिकेतील या पात्राला प्रेक्षकांनी प्रचंड पसंती दिली आहे. हे पात्र अभिनेत्री गीतांजली कुलकर्णी यांनी साकारले आहे. या मालिकेत गीतांजली एका आईची भूमिका साकारत आहेत. यात त्यांनी मध्यमवर्गीय कुटुंबातल्या असल्यामुळे साधी सिंपल साडी परिधान केली आहे. मात्र खऱ्या आयुष्यात गीतांजली फार फॅशनेबल आहेत. गीतांजली कुलकर्णी यांचे पती नेमके कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेते अतुल कुलकर्णी यांच्या गीतांजली पत्नी आहेत. नटरंग या सिनेमातील अतुल कुलकर्णी यांची भूमिका प्रचंड गाजली होती. गीतांजली यांचे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून आपले शिक्षण त्यांनी पूर्ण केले होते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून डिप्लोमा पूर्ण करत असतानाच दोघांची पहिली भेट झाली. अतुल कुलकर्णी हे गीतांजलीचे NSDमध्ये सिनियर होते. अभ्यासादरम्यानच दोघांमध्ये प्रेम झाले. जवळपास 3 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर 1996 साली दोघांनी प्रेमविवाह केला होता. अभिनेता अतुल कुलकर्णी यांनी मराठीसह हिंदीमध्ये देखील आपल्या अभिनयाचा छटा उमटवला आहे. त्यांनी रईस, the attack of 26/11, Bam Bam Bole, Delhi 6, Rang De Basanti, Khakee इत्यादी हिंदी चित्रपटात देखील त्यांनी काम केले आहे. तर मंडळी, कशी वाटली अतुल कुलकर्णी यांची संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.